होला हा पक्षी अत्यंत शांत राहणारा पक्षी आहे. कबुतरासारखा असला तरी कबुतरापेक्षा लहान आणि राखट रंगाचा हा पक्षी काटेरी झुडपावर, बाभळीवर, बोरीवर घरटे बांधतो आणि त्या ठिकाणी तो दोन किंवा तीन अंडे देतो. वेणीचा हंगाम जवळ आला की नर होला पक्षी हा कबुतराप्रमाणे घुमतो किंवा आवाज काढतो, तो मादीला भुलविण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी. सध्या या पक्षाची प्रजाती धोक्यात आली आहे आणि या पक्ष्यांची संख्याही आता मोठ्या प्रमाणावरती कमी झालेली दिसून येत आहे. हे पक्षी नर आणि मादा होला हे जोडीनं राहतात. अत्यंत नाजूक असा हा पक्षी आहे आणि पाणवठ्याच्या ठिकाणी सर्रासपणे हा आढळून येतो. जसे की ओढे, नाले आणि विहिरींच्या ठिकाणी या पक्षाचा वावर जास्त प्रमाणामध्ये असतो. होला हा पक्षी शेतकऱ्यांचा मित्र पक्षी आहे. तो शेतातील उघड्या डोंगरावरील गवतांचे बीज आणि वेगवेगळे कीटक, अळ्या यांना संपविण्याचं, ते साफ करण्याचं काम करतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.